1, 2, 3. लहानपणापासून मला ही सवय. 1, 2, 3, 4. शिट, ही तर मगाशीच मोजली होती. हसताय काय? मी खूप हुशार आहे. शून्याचा पाढा तर मला अगदी तोंडपाठ आहे. म्हणू 0 1 0, 0 2 0, 0 3 0, 0 चौक. <laughs> शून्याचा पाढा खूप कठीण असतो ना. मला अंकगणितात 0 मार्क्स मिळाले ना तर मला माझी मम्मी कशी म्हणते, काय गये तो शेजारचा आशू बघ, त्याला इंग्लिश आणि गणितात पैकीच्या पैकी मार्क्स असतात, नाहीतर तू. मग मी पण म्हटलं, मम्मी मम्मी मला जरा 17चा पाढा म्हणून दाखव ग. तर आजवर खाल्ले नसतील ना एवढे सगळे धपाटे त्यांनी मला एकदमच खाऊ घातले. <laughs> माझ्या पप्पांचं मात्र तसं नाही. माझे पप्पा ना मला नेहमी प्रेमाने समजावून सांगतात. हा पण वेळ मात्र फार कमी देतात. पण ते तरी काय करणार ना बिचारे, कामच एवढं असतं त्यांना, कधी इथे असतात तर कधी तिथे. माझे पप्पा जेव्हा घरी येतात ना तेव्हा माझी आणि माझ्या पप्पांची दंगा मस्ती करण्याची सगळ्यात फेवरेट जागा म्हणजे हे आमचं टेरेस. याच जागेवरती बसून आम्ही खूप गप्पा मारतो. इथेच बसून चांदण्याकडे बघत बसायचं. हा गमतीशीर खेळ ना मला माझ्या पप्पांनी शिकवला आहे. आपण त्यांच्याशी बोलायला लागलो ना की त्याही लुकलुकतात, हो नाही असंही म्हणतात. आपण मला माझी मम्मी जेव्हा मारते ना तेव्हा मला खूप रडायला येतं. मग माझे पप्पा मला जवळ घेतात, बेटा रडणाऱ्या माणसांना कधीच कोणी जवळ करत नाही. अगदी देवबाप्पाला सुद्धा अशी माणसं आवडत नाहीत. मग तेव्हापासून मी रडतच नाही, कारण देवबाप्पाला मी नाही आवडले ना तरी चालेल, पण माझ्या पप्पांना मात्र मी आवडायलाच पाहिजे. प्रॉमिस केलं ना मी तसं त्यांना. पप्पा आले ना की खूप सारे चॉकलेट्स घेऊन येतात, आणि आज येतो म्हणूनही येत नाहीत ना तेव्हा मला त्यांचा खूप राग येतो. मग एक दिवस होतो, 2 दिवस होतात, 3 दिवस होतात, चौथ्या दिवशी पप्पा म्हणतात चिऊ. मग मी त्यांच्यावरती रागवलं हे विसरते आणि पटकन त्यांच्या जवळ जाते. खूप दिवसानंतर ना पप्पा घरी येणार होते. आता मला तुम्हीच सांगा, एवढ्या दिवसानंतर पप्पा घरी येणार आहेत तर खुश व्हायचं सोडून माझी मम्मी मात्र वेड्यासारखी रडत होती. तेवढ्याच अचानक दरवाजाची बेल वाजली. मी पटकन जाऊन दरवाजा उघडणार, तेवढ्यात मला मम्मीने अडवलं. कधी नव्हे ते काका घरी आले होते आणि खूप सगळी माणसं होती. त्यांच्या हातात ना लांब अशी पेटी होती. ती लांब अशी पेटी त्यांनी घरात आणली. त्या पेटीमधून ना त्यांनी कापडात गुंडाळलेल्या कोणाला तरी बाहेर काढले. हे बघून माझी मम्मी अशी रडायला लागली की मला खूप भीती वाटत होती. मम्मी अशी का रडते? काका, मामा, आत्या, घरातली सगळी मोठी माणसं अशी का रडतायत? पप्पा येणार होते ना, मग ते कुठे आहेत? कापडात गुंडाळलेल्या व्यक्तीला मम्मी पप्पांच्या नावाने हाक मारत होती, म्हणजे त्या कपड्यात पप्पांना ठेवलं होतं. पण का? अरे हो, पप्पा जिथे काम करायचे ना तिथे तर खूप थंडी असायची असं म्हणायचे. म्हणजे पप्पांना थंडी वाजत होती म्हणून तसं ठेवलं होतं का? असे खूप प्रश्न माझ्या मनात येत होते आणि माझ्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं देणाऱ्या माझ्या पप्पांना ते कुठेतरी घेऊन जात होते. मला त्यांच्याशी बोलायचं होतं, त्यांना बघायचं होतं, पण मला त्यांच्या कोणीच जवळ जाऊ दिलं नाही आणि माझ्या डोळ्यांदेखत ते माझ्या पप्पांना घेऊन निघून गेले. त्या दिवसापासून ना आमच्या घरात कोणीच हसत नाही, धड बोलतही नाही. मम्मीला काही विचारलं ना तर ती सारखीच रडते. माझे पप्पा ना मला नेहमी हसायला सांगायचे, पण ही बघा ना सारखीच रडते. माझे पप्पा मला नेहमी म्हणायचे, लष्करातल्या शिपायाच्या डोळ्यात अश्रू कधीच येऊ नये, कारण ते दोन थेंब जीव घेणाऱ्या महापुरासारखे असतात. डोळ्यातले अश्रू आणि महापूर दोन्ही माणसाला हतबल करतात. एक तो पप्पा, मला कमकुवत व्हायचं नाहीये. या चांदण्यांना जोडून ना मला तुमचा चेहरा बनवायचा आहे. लहानपणी तुम्ही शिकवलं होतं ना, लहानपणी जाताना तुम्ही तुमचा चेहरा नव्हता दाखवला, आता तरी दाखवाल ना? धन्यवाद.